नमस्कार मंडळी, वाचाल तरच वाचाल हा उपक्रम आपण दोन ऑक्टोबरला सुरू केला. या उपक्रमात आपण दोन ऑक्टोबरपासून ते आजपर्यंत, म्हणजे आज आहे पंधरा तारीख, काही पुस्तकांचा परिचय करून घेतला. त्यामध्ये विविधता यावी या दृष्टीनं सुद्धा एक प्रयत्न केलेला आहे. तर कोणतीही पुस्तकं आपण पाहूया. गोदावरी परुळेकर यांचं जेव्हा माणूस जागा होतो, त्यानंतर कृष्णनीती, लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, तिसरं पुस्तक आपलेसे डॉक्टर अनिल अवचट, डॉक्टर अनिल अवचटांचंच पुस्तक कुतूहलापोटी, त्यानंतर आपण पुष्पा भावे यांच्या लढे आणि तेढे या अतिशय चर्चेत असलेल्या पुस्तकाचा परिचय करून घेतला. मनभावन या कथासंग्रहाचा, ज्याच्या लेखिका आहेत ललिता छेडा, या पुस्तकातली सुद्धा आपण त्याची ओळख करून घेतली. अभिनेता विवेक हे एक पुस्तक आपण या मध्ये पाहिलं आणि त्याचे लेखक प्रकाश चांदे, प्रभाकर भिडे, रविप्रकाश कुलकर्णी आणि भारती मोरे. याशिवाय आपण आणखी एक मुलाखत पाहिली. डोंबिवलीतलं सुप्रसिद्ध पै वाचनालय याचे पुंडलिक पै हे नेहमी वाचन वाढावं, लोकांनी पुस्तकांशी मैत्री करावी या विचारांचा प्रसार करत असतात आणि वेगवेगळे कार्यक्रमाची आखणी ते करत असतात. तर या दृष्टीनं पुंडलिक पै यांच्याशी सुद्धा आलोक ताम्हणकर यांनी गप्पा केलेल्या आहेत. तर पुस्तकप्रेमी या उपक्रमाला खूप छान प्रतिसाद दिला. काहींनी फोन केले, मेसेज पाठवले. कसं असतं माहिती आहे का, की आपल्याला जे काही एक पाच मिनटाचा तो कार्यक्रम असतो, पण त्याच्यामागे फार म्हणजे आयोजक म्हणून एक माझा अनुभव सांगते की खूप आपल्याला त्यासाठी वेळ द्यावा लागतो, विचार करावा लागतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाचकांना काहीतरी देणारी, म्हणजे समृद्ध करणारी, वाचनीय अशी पुस्तकं आपण निवडावी लागतात. आता या अगदी छोट छोटासा हा प्रयत्न आहे. त्यामध्ये काही खूप काही आम्हाला देता आलं असं नाही, पण जे दिलं दिलं त्यामध्ये एक वैविध्य असावं आणि लोकांना लोकांचं रंजन मनोरंजन तर व्हावंच, पण एक वैचारिकसुद्धा त्यांना एक आनंद मिळावा या दृष्टीनं आपण प्रयत्न केला. यासाठी पुस्तकांची निवड करणं किंवा त्याचे आपल्याला समाज माध्यमाचा आपण उपयोग कर घेतो आहे, म्हणजे त्यामुळे काय होतं की ते पाहिलं जातं, ऐकलं जातं, असा एक माझा अनुभव आहे. आणि त्या दृष्टीनं ही जी काही आठ नऊ पुस्तकं आपण या कार्यक्रमात ते ओळख करून घेतली त्या पुस्तकांची, ती निश्चितच पूर्ण पुस्तक वाचण्याची उत्सुकता तुम्हाला वाटेल आणि त्या दृष्टीनं निश्चितच तुम्ही या कार्यक्रमाचं त्यातच खरं तर यश आहे असं मी म्हणेन. सगळ्यांनी जे काही सहकार्य दिलं आणि जो एक प्रतिसाद दिला त्यामुळे अर्थातच आमचा उत्साह वाढलेला आहे. आणि यामध्ये पुस्तकांचा परिचय करून देणारी जी मंडळी आहेत त्यांनीसुद्धा खूप परिश्रम केलेले आहेत आणि त्या सगळ्यांचे मी आभार मानते आणि वाचकांनाही विजयादशमीच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद.